नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वैद्यकीय मदतीसाठीचा आणखी एक जो महत्त्वाचा पर्याय आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. हा पर्याय म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून कोणत्या रुग्णांना उपचारासाठी मदत दिली जाते, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतात, अर्ज कसा करायचा असतो, अर्ज ऑनलाईन करायचा की ऑफलाईन करायचा, त्याचबरोबर किती रुपयांची मदत मिळते, अशा विविध विषयाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कॅन्सरवरचे उपचार घ्यायचे असू द्यात किंवा एखादं हृदयाचं ऑपरेशन करायचं असू द्यात, यासारख्या आजारावर उपचार घेणं यासाठी खूप खर्च येतो आणि हा खर्च करणं सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाच्या आवाक्याबाहेर असतं. सर्वसामान्य नागरिकांना हॉस्पिटलचे उपचार सहजपणे घेता यावेत यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. हॉस्पिटलच्या उपचारासाठी मदत मिळवण्याचे जे विविध मार्ग आहेत त्यापैकी हा एक खात्रीशीर मार्ग आहे आणि या मार्गाच्या आधारे आपण हॉस्पिटलच्या उपचारासाठी मदत मिळवू शकतो. आता वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या 20 गंभीर आजारांसाठी वैद्यकीय मदत दिली जाते. याच्यामध्ये कर्करोग, हृदयाचे आजार, जी लहान मुलं असतात त्यांच्यावरचे जे आजार असतात त्याच्या उपचारासाठी, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, एखाद्याचा अपघात झाला असेल तर त्या अपघातावरील उपचारासाठी, बोन मॅरो ट्रान्सप्लांटसाठी देखील या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून मदत दिली जाते. महाराष्ट्र शासनानं आणि केंद्र शासनानं सर्वसामान्य नागरिकांना हॉस्पिटलचे उपचार घेण्यासाठी अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यात महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, त्यानंतर प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, याचबरोबर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आणि धर्मादाय रुग्णालयांची आरोग्य योजना या योजना लागू आहेत. या चारही योजनांमध्ये ज्या रुग्णांना उपचार मिळत नाहीत किंवा जे रुग्ण या योजनांचा लाभ घेऊ शकत नाहीत अशा रुग्णांनाच मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाकडे अर्ज दाखल करता येतो आणि त्यांना या कक्षाच्या माध्यमातून वैद्यकीय मदत मिळते. हे झालं ज्यांना वैद्यकीय मदत मिळते त्यांच्याविषयी. परंतु बरेचसे असे लोक सुद्धा आहेत की जे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाकडे फक्त पैसे गोळा करण्याच्या उद्देशाने अर्ज करतात, तर अशा लोकांना वैद्यकीय मदत दिली जात नाही. याच्यामध्ये प्रामुख्यानं ज्या रुग्णांच्यावर उपचार झालेले आहेत, ज्यांचा डिस्चार्ज झालेला आहे, असे रुग्ण मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाकडे अर्ज करतात आणि मदत मागण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांना मदत दिली जात नाही. याचबरोबर दुसरा एक प्रकार असा आहे की काही लोक खोटी कागदपत्र सादर करतात, बनावट कागदपत्र सादर करतात आणि मदत मिळवण्याचा प्रयत्न करतात, तर अशा रुग्णांना देखील किंवा अशा व्यक्तीला देखील वैद्यकीय मदत दिली जात नाही. जर या घटनेतून सरकारच्या निदर्शनास असं आलं की त्यांना कोणी फसवायचा प्रयत्न करतंय बनावट कागदपत्र सादर करून, तर अशा व्यक्तीवर कारवाई केली जाते. त्यामुळे आपण देखील वैद्यकीय मदत कक्षाकडे अर्ज दाखल करताना विचार केला पाहिजे की जो नक्की गरजू रुग्ण आहे त्याचाच अर्ज दाखल केला पाहिजे.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून मदत मिळवण्यासाठी एका विहित नमुन्यामध्ये अर्ज सादर करणं आवश्यक असतं आणि त्या अर्जासोबत काही डॉक्युमेंट देखील रुग्णाला सादर करावे लागतात. याच्यामध्ये पहिलं जे अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे रुग्णाचा उत्पन्नाचा दाखला. रुग्णाचं उत्पन्न हे 1,60,000 पेक्षा कमी आहे असा तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला त्याला अर्जासोबत जोडावा लागतो. याच्या व्यतिरिक्त हॉस्पिटलचे उपचार घेण्यासाठी जो खर्च येणार आहे त्या खर्चाचं हॉस्पिटलच्या लेटर हेडवर कोटेशन रुग्णांना अर्जासोबत जोडायचं असतं. या कोटेशनमध्ये खर्चाचं स्पष्ट विवरण, त्याचबरोबर हॉस्पिटलच्या बँक खात्याचा क्रमांक आणि त्याचा IFSC code, डॉक्टरचा सही शिक्का हा त्या कोटेशनवर असायला पाहिजे. या व्यतिरिक्त जर हॉस्पिटलचे उपचार हे खाजगी रुग्णालयात किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये घेतले जाणार असतील तर ते कोटेशन हे सिव्हिल सर्जन म्हणजेच जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून प्रमाणित करून घेणं गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर रुग्णाला अर्जासोबत त्याचं आधार कार्ड, रेशन कार्ड, त्याच्या आजाराचे रिपोर्ट सादर करावे लागतात. जर अपघातावर उपचार घ्यायचे असतील तर त्यावेळेला अपघाताचा FIR देखील अर्जासोबत जोडावा लागतो. याच्या व्यतिरिक्त ट्रान्सप्लांटेशन म्हणजे हृदय प्रत्यारोपण, किडनी प्रत्यारोपण यासारख्या आजारावर उपचार घ्यायचे असतील तर त्या हॉस्पिटलचं मान्यता प्रमाणपत्र आणि अवयव प्रत्यारोपण समितीकडे अर्ज दाखल केल्याच्या अर्जाची पावती देखील अर्जासोबत जोडावी लागते. हे सर्व डॉक्युमेंट अर्जदारानं सेल्फ अटेस्टेड करून अर्जासोबत जोडायचे आहेत. याचबरोबर तुम्ही ज्या मतदारसंघात राहताय त्या विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांचं जर पत्र तुम्ही अर्जासोबत जोडलं तर तुम्हाला तातडीनं मदत मिळू शकते. याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि त्यानंतरच मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाकडे अर्ज केला पाहिजे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून मदत मिळवण्यासाठी तीन पद्धतीने अर्ज दाखल करता येतात. त्या तीन पद्धतीमधली जी पहिली पद्धत आहे ती म्हणजे तुम्ही अर्जासोबत तुमचे आवश्यक कागदपत्र जोडून तुम्ही स्वतः मंत्रालयात जाऊन अर्ज दाखल करू शकता. ही खूप किचकट पद्धत आहे आणि वेळखाऊ पद्धत आहे, त्यामुळे शक्यतो या पद्धतीनं अर्ज करणं टाळावं. या व्यतिरिक्त दुसरी जी पद्धत आहे ती म्हणजे ईमेलद्वारे अर्ज सादर करणे. आता तुम्हाला जो स्क्रीनवर ईमेल दिसत आहे त्या ईमेल ID वर तुम्ही तुमचा अर्ज आणि आवश्यक कागदपत्र स्कॅन करून अपलोड केली की तुम्हाला ईमेलद्वारे अर्ज पाठवता येतो. फक्त काळजी एवढीच घ्यायची, जी डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करणार आहात ईमेलवर ती डॉक्युमेंट स्कॅन केलेली डॉक्युमेंट जी आहे ती सहजपणे आणि स्पष्टपणे वाचता येत आहेत का हे फक्त पाहायचं आणि त्यानंतरच ती कागदपत्र ईमेलद्वारे पाठवायचे. आता तुम्ही जो ईमेलद्वारे अर्ज केलेला आहे त्या अर्जाची जी मूळ प्रत आहे ती तुम्हाला पोस्टानं मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या कार्यालयाच्या पत्त्यावर पाठवावी लागतात. तो पत्ता मी तुम्हाला स्क्रीनवर आता दिलेला आहे, या पत्त्यावर तुम्हाला तो अर्ज पाठवायचा आहे. या व्यतिरिक्त तिसरी जी अत्यंत महत्त्वाची पद्धत आहे ती म्हणजे महाराष्ट्र शासनानं उपलब्ध करून दिलेल्या mahacmmrf.com या वेबसाईटवर वैद्यकीय मदत अर्ज या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने देखील घरबसल्या अर्ज सादर करता येतो.
या तिसऱ्या पद्धतीनं तुम्हाला अगदी सहजपणे अर्ज दाखल करता येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या सोयीची पद्धत वापरून मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाकडे अर्ज दाखल करायचा आहे. जेवढ्या लवकर तुम्ही अर्ज दाखल कराल तेवढ्या लवकर तुम्हाला मदत मिळू शकते. बऱ्याचदा जेव्हा इमर्जन्सी असते तेव्हा आपण रुग्णांना जिथं लगेच उपचार मिळतील तिथे ऍडमिट करतो. त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की तिथं जे रुग्ण ऍडमिट आहेत त्या रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी सरकारी योजनांचा लाभ घेता येऊ शकत नाही. 80% रुग्णांच्या बाबतीत असंच घडतं. त्यामुळे कोणत्याही रुग्णाला जेव्हा तुम्ही हॉस्पिटलच्या उपचारासाठी ऍडमिट करणार आहात तेव्हा त्याला मुख्यमंत्री मदत निधीच्या माध्यमातून मदत मिळू शकते का आणि ती कोणत्या हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर मिळू शकते याची माहिती जाणून घेतली पाहिजे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाने महाराष्ट्र राज्यातील 2817 हॉस्पिटल्सना एम्पॅनल केलेलं आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण ऍडमिट होतात त्या रुग्णांना विविध गंभीर आजारावर उपचार घेण्यासाठी या मदत कक्षाच्या माध्यमातून मदत मिळू शकते. ही जी हॉस्पिटलची यादी आहे ती यादी तुम्हाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉस्पिटलची यादी दिलेली आहे. ती यादी तुम्ही चेक करू शकता आणि तुमच्या आजूबाजूची कोणती हॉस्पिटल्स ही मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून मदत मिळण्यासाठी पात्र आहेत हे देखील पाहू शकता. सर्वसामान्य लोकांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाकडे कसा अर्ज करायचा, काय डॉक्युमेंट जोडायची, किती वेळ लागतो, फॉलोअप कसा घ्यायचा याविषयीची माहिती नसते आणि त्यामुळं ते या मदतीपासून वंचित राहतात, त्यांना उपचार घेता येऊ शकत नाहीत. हे होऊ नये आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचा जास्तीत जास्त लोकांना लाभ मिळावा या उद्देशानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा समन्वयक म्हणजेच कॉर्डिनेटर नेमण्यात आलेले आहेत आणि या कॉर्डिनेटरच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना मदत आणि मार्गदर्शन केलं जातं. महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये 36 कॉर्डिनेटर नियुक्त करण्यात आलेले आहेत आणि या कॉर्डिनेटरना संपर्क साधून त्यांच्याकडून तुम्ही या मदत निधीची माहिती घेऊ शकता, अर्ज करण्यासाठी त्यांची मदत घेऊ शकता. हे जे सगळे कॉर्डिनेटर आहेत त्यांची यादी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्ही ती यादी तिकडून घेऊ शकता आणि तुमच्या जिल्ह्यातल्या कॉर्डिनेटरला संपर्क साधू शकता. 8650567567 हा क्रमांक मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाने सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. या हेल्पलाईन क्रमांकावर तुम्ही मिस कॉल दिल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक SMS प्राप्त होतो आणि त्या SMS मध्ये दिलेल्या लिंकमध्ये तुम्हाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचा अर्ज, त्यासोबत जोडावयाचे कागदपत्र आणि वैद्यकीय मदत मिळण्याची प्रक्रिया या सगळ्या गोष्टींविषयीची माहिती दिलेली असते.
हा वैद्यकीय मदत निधी सर्वसामान्य लोकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. याच्या माध्यमातून लाखो रुग्णांना वैद्यकीय मदत मिळालेली आहे, त्यांचे उपचार झालेले आहेत, त्यांना जीवदान मिळालेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.